नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण आता सरकारने महिलांसाठी सुभद्रा योजना राबवली आहे. या योजनेत महिलांना दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. सुभद्रा योजनेत वर्षाला दोन हप्त्यांमध्ये दहा हजार रुपये दिले जातात. सुभद्रा योजनेत महिलांना आर्थिक मदत केली जाते. सुभद्रा योजनेत एकवीस ते साठ वयोगटातील महिला अर्ज करू शकतात. ही योजना पाच वर्षांसाठी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे पुढील पाच वर्षे महिलांना पन्नास हजार रुपये दिले जाणार आहेत. महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. ही एक कल्याणकारी योजना आहे. या योजनेचा लाभ घेऊन महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात, स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकतात. सुभद्रा योजनेत अर्ज करणाऱ्या महिला या ओडिसा राज्याच्या रहिवासी असणे गरजेचे आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे नाव राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम आणि राज्य खाद्य सुरक्षा योजनेअंतर्गत रेशन कार्डशी नाव जोडलेले असावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपये असणे गरजेचे आहे. यासोबत एकवीस ते साठ वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.